तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Meenakshi. Happy birthday.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
मीनाक्षी भजन मंडळ, सिंहगड रोड, पुणे शाखेतर्फे 25 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त व आषाढी वारीच्या निमित्ताने भजन व भक्तिगीताच्या सुश्राव्य कार्यक्रमाचे आयोजन पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील वीर बाजी पासलकर सभागृहामध्ये नुकतेच करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन गायिका व मीनाक्षी भजन मंडळाच्या अध्यक्षा मीनाक्षी अवचट व गायक तसेच सह आयोजक मोहन मुळे यांनी केले होते. या कार्यक्रमात मीनाक्षी अवचट, मोहन मुळे, माधव पावगी, राधिका आपटे, मृणाल भिडे, गोदावरी चौधरी, वैशाली दाते, माधवी पाठक, किरण इनामदार, अनघा दिवेकर, मानसी तळवळकर, प्रतिभा बारभाई, मंदाकिनी खिलारे, माधुरी तिटे, सीमा ओकरे, पत्रकार व गायक प्रशांत निकम या गायक गायिकांनी आपली बहारदार भजने व गीते सादर केली. या कार्यक्रमाची सुरुवात मीनाक्षी भजन मंडळ यांनी सादर केलेल्या भजनाने झाली. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक मोहन खटावकर यांनी केले. कार्यक्रमास पुणेकर व सिंहगड रोड परिसरातील रसिक प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
कृष्ण हरी श्रीधर, कृष्ण हरी श्रीधर, कृष्ण हरी श्रीधर, हेची नाम सार म्हणा, नर हरी उच्चार म्हणा, नर हरी उच्चार. आ, नरहरी उच्चार. संसार तरावया, संसार तरावया, प्रेम भाव विठ्ठल आवडी, प्रेम भाव विठ्ठल नामाचा रे टाहो, विठ्ठल नामाचा रे टाहो, प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव.
सुख दुःखाची ऊन सावली, तुझीच जाणीव वेळोवेळी. सुख दुःखाची ऊन सावली, तुझीच जाणीव वेळोवेळी. तुझ्या कृपेच्या पंखाखाली जीवन मन उरता अनंता, शरण तुला भगवंता, मी शरण तुला भगवंता.
मी सौ मीना विश्वनाथ अवचट. मी गेली 25 वर्षे गाण्याचे कार्यक्रम करते. हिंदी मराठी गाणी, भजनाचे कार्यक्रम, मी भजन क्लासेस घेते आणि खूप हौशी आहे. आणि मला गाणं म्हणण्याची लहानपणापासून आवड आहे. तसेच डान्स, ड्रामा, चित्रपटात काम करते, मराठी हिंदी सिरियलमध्ये काम करते. आणि अजूनही आत्ता माझं नेटफ्लिक्सवर एक पिक्चर आला आहे, सजनी शिंदे का व्हिडिओ व्हायरल, त्याच्यामध्ये मी आहे. आणि शुभमंगल सावधान, ऐका दाजीबा, असे बरेचसे, अक्षय कुमारचं पिक्चर खट्टा मिठा, असे बरेचसे पिक्चरमध्ये मी आहे. दुनियादारी, चौक, असे बरेचसे पिक्चर केले. आणि आज माझा वाढदिवस आहे आणि 1999 साली आषाढी एकादशीच्या दिवशी मी हा भजनाचा उपक्रम चालू केला आणि तो आज तागायत चालू आहे. आणि सगळेजण मला साथ देतात. आणि परमेश्वराची मुख्य म्हणजे विठ्ठल मंदिरात मी जाते आणि त्या विठ्ठलाच्या चरणी जेव्हा माथा टेकते त्यावेळेस मला काहीतरी स्फुरण येतं आणि मी आता हे करावं ते करावं अशी नवीन नवीन कल्पना सुचते आणि त्याप्रमाणे मी बसवते, ह्या सगळ्या बायकांना सांभाळते आणि अशीच करत राहीन सेवा देवाची. आणि आजचे कार्यक्रम छान झाला, सगळ्यांनी भक्तिगीत आणि भजन आम्ही सादर केले आषाढी वारीनिमित्त.
आज मीनाक्षी भजनी मंडळ याच्या संचालिका मीनाताई अवचट यांच्या वाढदिवसानिमित्त, त्याचप्रमाणे आषाढी वारीच्या निमित्ताने आणि मीनाक्षी भजनी मंडळ यांच्या 25व्या रौप्य महोत्सवी वाढदिवसानिमित्त आज इथं श्री बाजी पासलकर सभागृहामध्ये आज भजन आणि भक्तिगीतांचा हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी भजनी मंडळाच्या वतीनं आयोजित केलेला होता. या मंडळा पुणेकरांनी सुरेख साथ दिलेली आहे. आजच्या या कार्यक्रमात आषाढी वारीच्या निमित्तानं श्री संत रचना सादर करण्यात आल्या. या संत रचना सादर करत असताना मनोज कोकाटे यांची साऊंड सिस्टीम आणि त्याचप्रमाणे मीनाक्षी भजनी मंडळाच्या सर्व बहारदार सुरेल गायक आणि गायिका यांच्या बहारदार अभंगाच्या आणि भावगीतांच्या या रचनांच्यामुळे हाचा कार्यक्रम अतिशय रंगतदार झाला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोहन खटावकर यांनी केलं. पुन्हा एकदा मीना अवचट आणि मीनाक्षी भजनी मंडळ यांना हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
मी किरण इनामदार. मी कराओके गायनामध्ये पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी माझे कार्यक्रम होत असतात. मीना त्यांच्याबरोबरही मी बरेचदा कार्यक्रम केलेला आहे. आज प्रथम त्यांच्याबरोबर अभंगवाणीमध्ये आजच्या कार्यक्रमामध्ये सादर करण्याची संधी मिळाली आणि आजचा कार्यक्रम भजनं आणि भक्तिगीतांनी खूप बहारदार झाला. त्यामुळे मीनाताईंना परत अभिनंदन. सगळ्या भक्ती भजनी मंडळाचं अभिनंदन, सर्व गायक गायिकांचे अभिनंदन, सर्व सिस्टीम news24 सगळ्यांचे अभिनंदन आणि सहकार्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी मृणाल भिडे. मी मीनाताईंबरोबर खूप दिवस कार्यक्रम करत आहे, हिंदी मराठी असे गाण्यांचे. आणि आज आषाढी एकादशीच्या दिवशी त्यांचा तिथीनी वाढदिवस असतो. तसंच आषाढी एकादशीनिमित्त आज जो कार्यक्रम आयोजित केला होता त्याच्यामध्ये भक्तिगीतं आणि भजनं सादर करण्यात आली. तर कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. सर्वच गायकांनी गाणी अप्रतिम सादर केली. मीनाताईंना इतक्या सुंदर कार्यक्रम करण्याबद्दल आणि त्यांच्या वाढदिवसाबद्दल शुभेच्छा.
आसमंती ध्वजा वैष्णवांची, श्री पंढरी नादावली, तुझे नाव होती तुझे रूप धारी, जीवाला तुझी आस झाला जरी, जरी बाप साऱ्या जगाच्या परी, आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली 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 रूप तुझे, माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल.